ज्वेलर्सचं दुकान फोडणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या अहिल्यानगर पथकानं जालन्यामधून अटक केली आहे. चांदीचे दागिने, चांदीचे प्लेट, सोन्याचे दागिने, चारचाकी वाहनासह आरोपींना अटक करण्यात आल्याची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात काही दिवसांपूर्वी घडलेल्या ज्वेलर्स दुकान फोडीचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केला आहे. या फोडीमध्ये तब्बल बारा किलो चांदी, चांदीचे प्लेट्स, चार ग्रॅम सोनं आणि एक चारचाकी वाहनासह पोलिसांनी जालना येथून आरोपींना अटक केली. टोळीतील मुख्य सूत्रधार गोपीसिंह टाक याच्यासह त्याचे तीन साथीदार पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चांदीचे दागिने, चांदीच्या प्लेट्स तसेच सोनं आणि गुन्ह्यात वापरलेली कारही जप्त केली. सर्व आरोपी हे जालना शहरातील रहिवासी असून त्यांनी पूर्वनियोजित पद्धतीनं श्रीरामपूरमधील दुकान फोडल्याची कबुलीही दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे टोळीचा पर्दाफाश केलाय.
श्रीरामपूर शहरातील नागरे ज्वेलर्स या ठिकाणी रात्री अज्ञात चोरट्यांनी येऊन त्यांचं शटर उचकटून दुकानामध्ये ठेवलेला साधारण तेवीस किलो चांदी आणि साडेचार तोळे सोनं असा सव्वीस ते सत्तावीस लाखाचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस आय सालगुडे आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषण तसेच C C T V footage आणि इतर साक्षीदार यांच्या मदतीने अतिशय कौशल्याने तपास करून जालना शहरातील गोपीसिंग टाक व त्याचे इतर तीन साथीदार अशा एकूण चार आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं साधारण बारा किलो चांदी, चार ग्रॅम सोनं व गुन्ह्यात वापरलेलं होंडा सिटी वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.